वडकी लोणंद पुणे सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोनचा रणसंग्राम चालू झाला.
आणि कोण
कोण होतोय दुसरा बैलगाडी मालक फायनलला पात्र? पड्याल राजा, आड्याल बक्या. अतिशय सुंदर. पड्याल राजा, आड्याल बक्या, त्याच्या आड्याल बादल आणि त्याच्या पड्याल बावऱ्या.
ओहो.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. पड्याल होता राजा, आड्याल होता बावऱ्या, त्याच्या आड्याल होता बक्या आणि त्याच्या आड्याल होता बादल.
वारल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला आणि खायल्याने सुद्धा जल्लोष साजरा केला. वळवा सेमी 3 वळवायचा.
हा. परत एकदा.
या गाड्या सोडून येणारे बाहेर
परत एकदा सिद्ध केलं.